नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 4171 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2300 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 243 क्विंटल, जास्तीत दर आहे 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आवक आलेली 283 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 3500 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली 6756 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 2900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2650 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली 2995 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये क्विंटल.